25व्या वर्षी शांताला लग्न करावं लागलं आणि तेही एका विधुराशी. शंतनू नावाचा तो पुरुष तिच्यापेक्षा वयाने 15 वर्षांनी मोठा होता. त्याची पहिली पत्नी मीना 5 वर्षापूर्वी एका अपघातात गेली होती. मागे राहिलेली त्याची 2 मुलं सौम्या आणि आदित्य शंतनूसोबत राहत होते. आदित्य त्यावेळी 11वीत होता आणि सौम्य 9वीत. शांताचेही लग्न आधी ठरलं होतं, पण वराच्या कुटुंबाने लग्नाच्या आधीच हुंड्यासाठी आडमुठेपणा केल्यामुळे ते मोडलं. घराच्यांनी पुन्हा एकदा स्थळ पाहायला सुरुवात केली आणि मग शंतनूसारखं स्थिर, समंजस आणि चांगलं स्थळ त्यांच्या ओळखीतून निघालं. आपण नशिबाला दोष देतो, पण कधी नशिबातच नवीन वळण असतं, असं तिच्या आईनं तिला सांगितलं होतं. ती लग्नाला तयार झाली, पण मनात शंका आशंकांचा गुंता होताच. लग्न झालं त्या दिवशीचा गोंगाट, आहेरांची पिशवी, ओवाळणी, सासरच्यांच्या निरखून पाहणाऱ्या नजरांमध्ये शांतानं स्वतःला हरवून टाकलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती नव्या घरात उठली. ती किचनमधून सौम्याच्या बांगड्यांचा आवाज येत होता. सौम्या स्वयंपाक करत होती. केस गुऱ्हाळात बांधलेले, पांढऱ्या झाडासारख्या साडीचा पदर खांद्यावर. तिच्या हालचालीत एक प्रकारची सावधपणा होता. शांताला बघून ती थांबली. नमस्कार. सौम्याने अर्धवट हसत नमस्कार केला. हो, तुम्ही झोपा ना अजून, मी चहा ठेवला आहे. नको गं, मी करते की. राहू द्या, इथलं सगळं मीच करते, सवय आहे मला. सौम्याने थेट उत्तर दिलं. शांताने तिच्या डोळ्यात बघितलं. रेषेभर हसणं, पर डोळ्यात शंका, किंचित विरोध आणि खूप मोठं अंतर. त्या घरात पहिला महिना खूप गोंधळात गेला. आदित्य कॉलेजला जायचा, सौम्या शाळेला. शंतनू सकाळी निघायचा आणि रात्रीच परत यायचा. शांताच्या हातात घराचा व्याप नव्हता. ती जेव्हा स्वयंपाकघरात जाई तेव्हा सौम्या आधीच सगळं करत असे. माझी आई असंच करत होती. शांताला हळूहळू जाणवत गेलं की सौम्याच्या मनात तिच्याबद्दल कोणतीही उघड चीड नसली तरी आत कुठेतरी एक नाकारण्याची रेषा आहे. शांताला आई म्हणावं हे सौम्याला रुचत नव्हतं. आदित्य मात्र तितकासा उघड नव्हता. तो फक्त हसून बोलायचा, पण फार जवळही यायचा नाही. एके दिवशी सौम्या शाळेतून आली आणि घरात येताच उंबरठ्यावर थांबली. तिने हाक मारली, बाबा आले का? शांताने दरवाजातून बघितलं. नाही गं, अजून आले नाहीत. ओके ओके म्हणून ती आत निघून गेली. शांताला जाणवलं, ती आई म्हणत नव्हती, काकूसुद्धा नाही, काहीच नाही. म्हणजे एक प्रकारची निर्भरता नक्कीच होती, पण त्यात प्रेमाची झुळूक नव्हती. आणि ही गोष्ट शांताच्या मनात रोज किडं करत होती.
त्या रात्री शंतनू घरी आला थकल्यासारखा. जेवता जेवता शांताने विचारलं, तुमच्या मुलांनी काही विचारलं का माझ्याबद्दल? म्हणजे काही अडचण तर नाही ना? शंतनूनं थोडं हसत उत्तर दिलं, नाही गं, सौम्या थोडी शांत आहे. आई गेल्यानंतर खूप बदलली आहे, पण वेळ लागेल. तू जशी आहेस तशी राहा, काही बोलू नकोस, पण त्यांच्याशी नातं हळूहळू उभं कर. शांताला वाटलं हा सल्ला योग्य आहे, पण नातं उभं करणं ही एकतर्फी प्रक्रिया नव्हती. 2 महिने गेले. त्या काळात शांताने मन लावून घर सांभाळलं. ती सौम्याला जेव्हा समजवायचा प्रयत्न करायची तेव्हा सौम्या ऐकायची, पण तिच्या बोलण्यात नेहमी एक अदृश्य अंतर असायचं. एका शनिवारी संध्याकाळी आदित्य आणि त्याचे 2 मित्र हॉलमध्ये क्रिकेट मॅच बघत बसले होते. त्याच्या मित्रांनी शांताला पाहिलं आणि खुसखुसले. त्यांच्यातून एक जण म्हणाला, काकी छान दिसते आज. आदित्य कुठून त्याला घालून बोलला, अरे मूर्ख आहेस का, आई आहे माझी. त्याने तो शब्द वापरला, आई. शांताचं मन थरथरलं. ती उठली आणि आत गेली. दरवाजा बंद करून रडली. तिला हे हवं होतं. आदित्यचा तो शब्द आई तिच्या आयुष्यातली पहिली खरी स्वीकाराची खूण होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्यने तिला विचारलं, तुम्ही ठीक आहात का? काल काही बिनसलेलं दिसत होतं. नाही रे, असंच थोडं डोळ्यात पाणी आलं. तुझं कालचं वाक्य खूप भावलं मला. आदित्य हसला. खरंच माझी सिस्टर अजून वेळ घेईन, पण मी तुम्हाला आई म्हणतो आता. शांताने डोळे मिटून नुसतं हसून मान डोलावली. तिच्या अंगणात पहिलं खरं फूल उमललेलं होतं. त्या आठवड्यात शंतनूच्या मित्राचा वाढदिवस होता. तो आणि शांताने बाहेर जायचं ठरवलं. सौम्या घरी होती, पण थोडी अबोल. त्यांनी तिला विचारलं, तूही येणार का? सौम्याने नकार दिला. शांताने तिला थोडं गोंजारत विचारलं, काही मनात आहे का? नाही, तुम्ही जा. एवढंच बोलून ती आत गेली. पण तिच्या नजरेत चुकवलेलं काहीतरी होतं. त्या रात्री शांता विचार करत होती. आज सौम्या खूप गप्प होती. तिचं हसणं हलकंच पण खोटं होतं. मी तिच्या मनात पोचू शकत नाहीये. मी तिला गोड शब्द देते, गोड खायला बनवते, तिचे कपडे आवरते, पण तिच्या हृदयातला रस्ता मात्र बंद वाटतो. मी तिची आई आहे, खरं की खोटं हेच न समजलेलं. एके दिवशी सौम्याचा प्रोजेक्ट बिघडला. शाळेतून परत येताना तिचा चेहरा रडवेला होता. शांताने तिला बघितलं आणि थांबवत विचारलं, काय झालं? सौम्याने आधी काही बोलली नाही, पण संध्याकाळी ती हळूहळू तिच्याजवळ आली आणि म्हणाली, तुम्ही शिकवू शकाल का? मम्मा असती तर तिने करून दिलं असतं. शांताने हलकं हास्य दिलं, तुझ्यासाठी मी आहे ना. सौम्या थांबली. मग एक क्षणभर शांततेनंतर म्हणाली, पण मम्मासारखी नाही. शांताच्या चेहऱ्यावर एक संघ शांतता पसरली. तिच्या आत कुठेतरी टोचलं, पण तिनं ते गिळून घेतलं, कारण तीच होती दुसरी आई.
त्या रात्री तिनं स्वतःशी पुटपुटलं, आई होणं सोपं आहे, पण दुसरी आई होणं सोपं नाही. शांताच्या आयुष्यात शांती नव्हती, पण तिच्या नावासारखं जगण्याचा प्रयत्न करत होती. सौम्या आणि आदित्यसाठी आई होणं म्हणजे फक्त त्यांना प्रेम देणं नव्हतं, तर त्यांची आई हरवली हे मान्य करून त्यांना नव्यानं उभं करणं होतं. ती दररोज त्यांच्या मागे उभी राहायची, सावध पण समर्पित. आदित्य तिला आता आई म्हणायचा. त्याच्या शब्दात प्रेम असायचं, विश्वास असायचा. पण सौम्या, ती अजूनही अंतर राखून वागत होती. तिच्या वागणुकीत स्पष्ट टोक होतं, तू आई नाहीस आणि आई होऊ शकत नाहीस. एका सकाळी शंतनू ऑफिसला गेल्यावर शांताने घर आवरायला घेतलं. सौम्या तिच्या खोलीत अभ्यास करत होती. आदित्य कॉलेजला गेलेला. शांताने विचार केला, आज सौम्यासाठी तिच्या आवडती शेवयांची खीर बनवते. तिने पद्धतशीरपणे खीर केली. त्यात वेलची, बदाम, साखर अगदी सौम्याच्या आवडीप्रमाणे वाटलं. आज तरी तिचा चेहरा थोडा उजळेल. संध्याकाळी सौम्या बाहेर आली आणि टेबलावर खीर बघून थांबली. शेवयांची खीर आहे, शांताने हसून सांगितलं. तुला आवडते म्हणून केलं. सौम्याने तोंडावर कसलीही भावना न दाखवता चमच्याने थोडी खीर घेतली, एक घास घेतला आणि न बोलता बाजूला ठेवली. शांताचं हसू थोडं थांबलं. कशी वाटली? सौम्याने मान डोलवली. ठीक आहे. ठीक आहे? जणू एखाद्याने तिच्या मायेच्या परिकथेवर एक कठोर शेरा मारला होता. शांताने आदित्यला विचारलं, तुझी बहीण खूप गप्प आहे आजकाल. ती आधीपासूनच तशी आहे, पण तुम्ही खूप बदल घडवता आहात आई, तो म्हणाला. आई हा शब्द आता आदित्यच्या बोलण्यात नेहमीचा झाला होता, पण सौम्या तिच्यासाठी आई अजूनही एक बंद दार होतं. एका दिवसाचं उदाहरण. सौम्या शाळेतून आली. तिचा चेहरा उतरलेला होता. शांताने विचारलं, काय झालं? सौम्या म्हणाली, शाळेत मम्मीबाबत विचारलं, मी काहीच उत्तर दिलं नाही. सगळ्यांना मम्मी असतात, माझी गेली आणि आता. ती थांबली. शांताने पुढे होऊन हात ठेवला. तुझी आई जरी नसलीस तरी मी तुझ्यासाठी आहे, पण तुम्ही माझी आई नाही आहात. प्लीज, सौम्या ओरडली. घरात शंतनू आणि आदित्य दोघंही होते. ते स्तब्ध झाले. सौम्या रडत आपल्या खोलीत गेली. दरवाजा लावून घेतला. शांताची पावलं तिथेच गोठली. शांता झोपताना शंतनूशी बोलत होती, मी एवढं सगळं करते, पण सौम्या मला स्वीकारत नाहीये. तिला खूप राग आहे माझ्यावर. शंतनूने तिचा हात हातात घेतला. ती गोंधळलेली आहे. तिला तिची आई खूप आवडायची. तू सध्या तिच्यासाठी फक्त एक अडथळा आहेस. पण एक दिवस ती तुझं खरं स्थान ओळखेल. कधी? शांताच्या डोळ्यात प्रश्न होते. ती जेव्हा मोठी होईल, तेव्हा आई होईल तेव्हाच का? कदाचित, शंतनू म्हणाला, किंवा त्याही आधी. 2 आठवड्यांनी शांताला त्रास होऊ लागला. थकवा, चक्कर, मळमळ. डॉक्टरकडे तपासणीला गेल्यावर बातमी मिळाली, ती गरोदर आहे.
शांताला धक्का बसला. तिने याची कधी कल्पनाही केली नव्हती. शंतनूने आनंदाने बातमी ऐकली. हे तर खूप छान आहे. त्याने हसून मिठी मारली. पण शांताच्या डोक्यात काहीतरी कुरकुरत होतं. माझं मूल? आणि तिचं काय, जिने अजूनही मला स्वीकारलेलं नाही आणि आता माझं स्वतःचं मूल येणार. दुसऱ्या दिवशी जेवताना शंतनूने सगळ्यांना बातमी दिली. दुसऱ्या दिवशी जेवताना शंतनूने सगळ्यांना बातमी दिली. शांता गरोदर आहे, त्यानं सांगितलं. आदित्यने लगेच हसून अभिनंदन केलं, पण सौम्या मात्र स्तब्ध बसली. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ, शंका, राग आणि एक प्रकारचे दुरावलेपण होते. कॉंग्रेट्स, एवढंच म्हणून ती उठून गेली. त्या रात्री सौम्या आपल्या खोलीत उभी होती, तिच्या आईचा फोटो हातात धरून. आई, आता ती तिचं मूल घेऊन आलीये, आम्हाला विसरणार आहे. तू गेल्यानंतर हेच कमी होतं का? मी नाही सहन करू शकत. शांता दरवाजाबाहेर उभी होती. तिला सगळं ऐकू आलं. तिचं हृदय पिळवटून गेलं. एक दिवस सौम्या अभ्यास करत होती आणि अचानक ती खुर्चीवरून पडली. तिचा हात दुखावला. आदित्य घाबरून गेला. शांताने धावत जाऊन तिला उचललं, तिचा हात बांधला, औषध लावलं. सौम्या काही न बोलता फक्त तिच्याकडे बघत राहिली. किती वेळ बसशील अशी? सांगितलं असतंस, मी मदत केली असती. शांताने तिचा हात हातात घेतला. सौम्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काहीच बोलली नाही. त्या रात्री शांताला कळून चुकलं, ती आता हळूहळू समजून घेते आहे. राग ही भावना तितकीशी खरी असते, पण काळाच्या ओघात प्रेम जिंकू शकतं हे मी पाहते आहे. एका रविवारी सौम्या आणि आदित्यचे आजोबा घरी आले. ते मीनाचे वडील होते. थोडं बोलून त्यांनी सौम्याशी गप्पा मारल्या. तुझी आई असती तर, ते बोलत राहिले. सौम्याच्या डोळ्यात पाणी आलं. शांता त्यांना चहा देताना म्हणाली, तुमच्या मुलीला मी कधीही विसरणार नाही, पण तिच्या लेकरांना आयुष्यभर सांभाळणं हे माझं कर्तव्य आहे. आईसारखं. ते शांताकडे बघून म्हणाले, तू खरंच तिची जागा घेतेस आणि तिचं घर सांभाळतेस. देव तुला शक्ती देवो. एका संध्याकाळी सौम्या अभ्यास करत बसली होती. शांताने तिच्याजवळ बसून विचारलं, तुला कोणत्या विषयात अडचण आहे? मी मदत करू का? सौम्या थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, गणित. शांताने हसून पुस्तक घेतलं. चला मग, आजपासून आपण एकत्र अभ्यास करू. सौम्याने मान डोलावली. त्या दिवशी सौम्याने पहिल्यांदा तिला स्वतःहून जवळ घेतलं. एक दिवस सौम्याच्या शाळेत पालक मीटिंग होती. आदित्य कॉलेजमध्ये, शंतनू ऑफिसमध्ये. शांताच जाणार होती. शाळेत शिकवणाऱ्या मॅडमने विचारलं, तुम्ही तिची आई? शांता काही बोलणार तोपर्यंत सौम्या म्हणाली, हो, माझी आई.
शांता अवाक झाली आणि डोळ्यातून अश्रू आले. हेच तिला हवं होतं. तिनं आज मला आई म्हटलं. एका शब्दात मला माझं पूर्ण अस्तित्व मिळालं. मी आता दुसरी आई नाही, मी आई आहे. पण गावातल्या पारंपरिक चौकटीत माणसांनी जगायचं असतं. एखादी स्त्री नवऱ्याच्या पहिल्या पत्नीची जागा घेते, मुलांचं पालनपोषण करते, प्रेम देते, घर सांभाळते, तरीही सावत्र या शब्दाचा शाप तिच्याबरोबरच चालत राहतो. शांता ही याच समाजातली. गेल्या काही दिवसांपासून सौम्याच्या वागणुकीत स्पष्ट बदल दिसत होता. ती शांताला मदतीला बोलवायची, अभ्यासात विचारायची आणि अधूनमधून आईही निघायचं तिच्या तोंडून. शांताला वाटायचं, माझं मातृत्व आता तिच्यापर्यंत पोचलंय. पण तिच्या पोटात वाढणारं बाळ त्यांच्यासाठी नवीन होतं आणि त्यावर अजून एक सावली होती समाजाची. शांता एके दुपारी अंगणात बसून अंबरवेल सांभाळत होती. शेजारच्या वहिनी आल्या. बरं वाटतं का गं आता? त्यांनी विचारलं. हो, बरं वाटत आहे, शांताने हसून सांगितलं. कमलाताई म्हणाल्या, बरंय, पण एक विचारू का? तुमचं स्वतःचं मूल आता येतंय, मग त्या मीनाच्या पोरांकडे लक्ष असेल का? शेवटी सावत्र आईच ना. शांताचं हसू गोठलं. ते माझ्यासाठी तिची पोरं नाहीत, ती माझी मुलं आहेत. शांताचं उत्तर ठाम होतं. कमलाताई फसफसल्या, ते तर बघावं लागेल हं, शेवटी रक्त वेगळं असतं ना गं. शांता मनात विचार करत राहिली. आईपणाला रक्ताचं नातं लागतं का? आदित्य आता कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होता. त्याचं एक स्वप्न होतं, इंजिनियर होऊन पुण्याला नोकरीला जायचं. पण आता त्याच्या मनात गोंधळ होता. त्या रात्री त्याने शांताला विचारलं, आई, मला एक निर्णय घ्यायचा आहे, पण तुमचं मत हवंच आहे. बोल ना बाळा. मी जॉबसाठी बाहेर जायचं टाळू शकतो. तू गरोदर आहेस, घरात सौम्या एकटी, बाबा ऑफिसला, सगळं तुला सांभाळावं लागेल. शांताच्या डोळ्यात पाणी आलं. आदित्य, तुझं स्वप्न थांबवू नकोस. मी आई आहे. आई कधीच थकली पाहिजे असं नसतं, पण मुलं थांबतात तेव्हा आई आतून तुटते. आदित्यने हसून तिला मिठी मारली. पण मी तुमच्यासाठी थांबेल, कारण तुम्ही माझ्यासाठी उभ्या राहिलात. सौम्या एके दिवशी रात्री शांताजवळ आली. डोकं तिच्या मांडीवर ठेवलं. शांता खूप वेळानंतर पुन्हा तिच्या तोंडून तो शब्द ऐकून थांबली. आई, तू खरंच खूप धीराची आहेस. आधी मला वाटायचं तू फक्त मम्मीची जागा घेणारीस, पण आता जाणवतं की तू माझ्यासाठी नवीन मम्मी झालीस. शांताचं हृदय भरून आलं. सावत्र आई पण अशी असते का गं? सौम्या विचारत होती. नाही बाळा, मी फक्त आई आहे, सावत्र नाही. एक दिवस शंतनूच्या मामे भावाचा मुलगा अमित आपल्या आईबरोबर शांताच्या घरी आला. त्यांनी मोठ्या आवाजात असं बोलणं सुरू केलं, तू गरोदर असतेस आणि अजून हे परक्याची मुलं पाठीवर घेऊन फिरतेस. आता तरी थोडं विचार कर. घरचं मूल जन्माला येणार तेच तुझं खरं, बाकीचं सगळं सावत्रच. सौम्या आणि आदित्य दरवाजापाशी उभे होते. शांताने त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा सौम्या पुढे आली आणि म्हणाली, काकू, मम्मी गेल्यावर जिचं पोट नव्हतं, पण जिचं मन आमच्यासाठी आई बनलं, तिला सावत्र म्हणायचं? मग खरी माया काय असते? फक्त जन्म देणं? ते बोलून ती आत गेली. काकू गोंधळून गेली आणि बाहेर पडली. शांताला आता 7वा महिना सुरू झाला होता. थकवा, पाठीचा त्रास, सततचे चक्कर, पण तरीही ती घरातलं सगळं सांभाळत होती. सौम्या आणि आदित्य तिची खूप काळजी घेत होते. एक दिवस आदित्य हॉस्पिटलला घेऊन गेला, कारण रक्तदाब खूप वाढला होता. डॉक्टर म्हणाले, तणाव घेऊ नका, तुम्ही खूप स्ट्रेस घेत आहात, थोडं विश्रांती घ्या. ती न बोलता मान डोलावत राहिली, पण तिच्या मनात विचार सुरूच होते. माझ्या मुलांसाठी मी थकायचं नाही, काहीही झालं तरी. एका संध्याकाळी सौम्या गाणं म्हणत होती. तिचा आवाज मधाळ होता. शांताने ऐकून विचारलं, तू क्लासला जातेस का? नाही, मम्मीच्या सोबत जायचं होतं, पण ती गेली आणि मी थांबले. शांता हसून म्हणाली, मग आता सुरू कर, मी घेऊन जाईन तुला, तुझं स्वप्न थांबू नको. त्या दिवशी सौम्या पहिल्यांदाच शांताला मिठी मारली. आईची जी माया हरवली होती ती एक पाऊल पुढे आली होती. शांताच्या उशाखाली आदित्यने एक चिठ्ठी ठेवली. तू आम्हाला आयुष्य दिलंस, तू नव्हतीस तर आमचं आयुष्य थांबलं असतं. तू आम्हाला परत उभं केलंस. तू सावत्र आई नाहीस, तू आमचं दुसरं आयुष्य आहेस. तुझा आदित्य. शांता डोळे मिटून विचार करत राहिली. दुसरी आई, खरंच मी दुसरी आई नाही, मी त्यांच्या आयुष्याची पहिली आशा आहे. शांताच्या पोटातलं मूल आता 8व्या महिन्यात आलं होतं. डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं. सौम्या तिला रोज पुस्तक वाचून दाखवायची. आदित्य तिला बाळासाठी अंगाई ऐकवायचा. त्या घरात आता शांताचं बाळ येण्यासाठी सगळे वाट पाहत होते, पण केवळ एका बाळासाठी नाही, तर एका पूर्ण झालेल्या कुटुंबासाठी. ऑगस्ट महिना सुरू होता. पावसाने खिडकीवर थाप मारली, तशीच एका रात्री वेदनेची थाप शांताच्या शरीरावर आदळली. रात्रभर तिच्या तोंडून सुस्कारे निघत होते. आदित्य आणि सौम्याने एकत्र पायघड्या घालाव्या तसं तिच्या शेजारी उभं राहत रिक्षा बोलवली. बाळंतपणाची ती धावपळ फक्त शरीरावरच्या वेदनेपुरती नव्हती, ती काळजाच्या थरांना हादरवणारी होती. रात्रभर हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये थांबून आदित्यने 2 कप चहा प्याला होता. सकाळी डॉक्टर बाहेर आले. कॉंग्रॅच्युलेशन्स, मुलगा झाला आहे. आई आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत. आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने सौम्याकडे पाहिलं. आपला भाऊ. सौम्या नुसतीच हसली. पण माझ्यासाठी तो फक्त तिचं पोटचं बाळ नाही, तो माझा भाऊ आहे. आणि तिचं प्रेम फक्त त्या एका बाळापुरतं नाही, ते आपल्यालाही पुरून उरतंय. नर्सने बाळ शांताच्या हातात दिलं आणि त्या क्षणी त्या थकलेल्या, पांढऱ्या शुभ्र साडीने झाकलेल्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक शांत समाधान उमटलं.
तिच्या कुशीत बाळ कूस धरून झोपलं. माझं बाळ, ती पुटपुटली. आणि मग दुसऱ्या क्षणी तिला आदित्य आठवला. देवासमोर हात जोडून हॉस्पिटलमध्ये बसलेला आठवला. सौम्या आठवली. स्वतःचा गोंधळ बाजूला ठेवून रात्रभर धावपळ करणारी. ती ओठांवर हसली. हे बाळ माझं आहे हो, पण माझं आईपण केवळ याच्यापुरतं नाही. माझं आईपण तीन मुलांसाठी आहे. बाळाचे नामकरण समारंभ मोठ्या थाटात झाले. शंतनूने नाव ठेवले विवान. अर्थ उजळवणारा, तेजाने भरलेला. घरात आनंदाची लाट होती, पण बाहेर गावकऱ्यात, कधी शेजाऱ्यात, कधी नातलगात पुन्हा जुनी कुजबूज सुरू झाली. सावत्र आईचं पोटचं बाळ आहे, आता काय राहिलंय त्या दोघांचं? शांता आपल्या पोरांचं आयुष्य वेगळं करणार आता. हक्क आता तिच्या मुलावर जास्त. हे बोल शब्दांचे नव्हते, ते जखमा देणारे काटे होते. एकदा शांताच्या अनुपस्थितीत एका शेजारणीने सौम्याला विचारलं, काय गं, आता तुझ्या भावावर तिचा जास्त लळा लागणार हं? सांभाळा बघू तुमचं हक्काचं. आदित्य तिथूनच आला आणि थांबून म्हणाला, माफ करा, पण आमच्या घरात हक्क मोजून वाटले जात नाहीत. प्रेम असतं, त्यावर कोणाचा दावा नसतो. ती बाई थोडीशी खजील झाली, पण आदित्य थांबला नाही. ती आमची आई आहे आणि तिच्या पोटच्या लेकराचा आमच्यावर हक्क आहे, आमच्या मायेचा. तो बाळ फक्त तिचा नाही, तो आमचा बाळ आहे. विवानच्या जन्मानंतर सौम्याच्या वागण्यात बदल दिसू लागला. ती आता त्याला झोपवायची, अंगाई म्हणायची, दुधाची बाटली नीट धुवून ठेवायची. शांता खिडकीतून बघायची. एकदा शांता विचारत होती, हीच मुलगी जिच्या नजरेत एकेकाळी राग होता, तीच आता माझ्या बाळासाठी अंगाई म्हणते. नातं खरंच जन्माने जमतं का की काळजाने? शंतनू संध्याकाळी कामावरून आल्यावर विवानला घेऊन बसायचा. एकदा त्याने विचारलं, शांता, तुला वाटतं का की तू आता पूर्ण झालीस? शांताने हलकं हसून उत्तर दिलं, बाळ मिळाल्याने पूर्ण वाटतं, पण मी जेव्हा सौम्या आणि आदित्यला आई म्हणताना ऐकलं ना, तेव्हा मला पूर्ण होणं वाटलं. शंतनूने तिचा हात हातात घेतला. तू आमच्या सगळ्यांसाठी पूर्ण आहेस. तू दुसरी आई नाही, तू पहिली उभी असलेली आई आहेस. एक दिवस सौम्याला शाळेतून प्रोजेक्टसाठी आईवर भाषण लिहून आणायचं होतं. ती खोलीत गेली, लिहायला बसली, पण तिचं लक्ष शांताकडे जात राहिलं. दुसऱ्या दिवशी वर्गात तिने जे बोललं त्याने सगळे थक्क झाले. माझ्या आईने मला जन्म दिला, पण माझं आयुष्य ज्यांनी घडवलं ती दुसरी स्त्री होती, शांता आई. ती माझी सावत्र आई होती, पण तिचं प्रेम रक्ताचं नव्हतं, ते मनाचं होतं. म्हणूनच ती माझ्यासाठी सावत्र नाही, सर्वात खरी आई आहे. शिक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं. वर्गात टाळ्यांचा आवाज घुमला. आणि त्या दिवशी सौम्याने नात्यांची व्याख्या बदलली होती. गणपती येत होते, घर सजवले जात होतं. सौम्या मोदक करत होती आणि आदित्य सजावट, आणि शांता विवानसाठी चंद्रकोर टोप्या शिवत होती. तेव्हा पुन्हा एक नातेवाईक रमेश काका बोलायला आले, बाई गं, पोटचं बाळ जन्मल्यावर बाकीच्यांना सांभाळणं जमतं का? काही गरज नसेल तर त्यांना वेगळं करायला लागणार. शांता डोकं वर करत म्हणाली, मी वेगळी करणारी नाही, मी जोडणारी आई आहे. माझ्या पोटातलं बाळ माझं आहे, पण ज्या दोन जीवांनी मला आई केलं ते माझं श्वास आहेत. विवान मोठा होऊ लागला, पण घरात त्या छोट्याशा पावलांनी नात्यांचे आवाज बदलले. आदित्य त्याला अभ्यास शिकवायचा, सौम्या त्याला कपडे घालायची आणि शंतनू त्याला अंगणात खेळवायचा. शांता विचार करत होती, ही केवळ माझी आईगिरी नाही, ही सगळ्यांची सामूहिक माया आहे. मी ही आईपणाची शिकवण दिली आणि ते शिकले. शांताच्या वाढदिवशी आदित्यने तिला एक फ्रेम दिली. त्यात फोटो होता. ती शंतनू, सौम्या, आदित्य आणि छोटा विवान सगळे एका फोटो फ्रेममध्ये. खाली लिहिलं होतं, आई जन्म नाही, जिच्या मायेने आयुष्य उभं राहतं ती खरी आई. शांताने ते वाचून डोळे मिटले आणि तिला तेव्हा एकच जाणवलं, मी दुसरी आई नाही, मी त्यांच्यासाठी एकमेव आई आहे. विवान आता 5 वर्षाचा झाला होता. मोठा झाल्यावर तो अधिकच गोड दिसू लागला. डोळ्यात चमक, चेहऱ्यावर आईसारखी शांतता. शांताचं आयुष्य आता एका सुंदर चक्रव्यूहासारखं भरलेलं होतं. सकाळी उठल्यापासून ते रात्रीच्या अंगाईपर्यंत ती घर, मुलं, शाळा, शंतनू सगळ्या नात्यात रमली होती. आणि आता ह्या रमण्याच्या केंद्रस्थानी फक्त विवान नव्हता, आदित्य आणि सौम्याही तितक्याच तीव्रतेनं होते. एका दुपारी शांता भाजी चिरत बसलेली असताना सौम्या तिच्या शेजारी येऊन बसली. आई, सौम्या म्हणाली. हां, काय गं, काय झालं? माझं कॉलेज संपलं, आता MA पण पूर्ण होत आहे. मला एक ऑफर आली आहे NGOमध्ये काउन्सिलर म्हणून. शांता तिच्याकडे बघून हसली. म्हणजे तू आता लोकांचं मन ऐकणार? आधी आपल्याला ऐकून घेण्याची सवय करून घेतलीस ना? सौम्या हसली. गावातल्या लोकांचा दृष्टिकोन बदलत चालला होता. शांता आता सावत्र आई म्हणून ओळखली जात नव्हती, ती आईपणाची शाळा झाली होती. एक महिला आली, म्हणाली, ताई, माझ्या नवऱ्याला एक मुलगा आहे पहिल्या बायकोपासून. मला त्याला आपलंसं करायचं आहे, पण घाबरते. शांताने तिचा हात हातात घेतला आणि उत्तर दिलं, आईपण म्हणजे केवळ रक्ताचं नातं नाही, ते मनाचं दान आहे. प्रेम देऊन बघ, मुलं कधीच फसवू शकत नाहीत. त्या वर्षी सगळ्यांनी मिळून पहिल्यांदाच एकत्र सहल ठरवली, लोणावळा. तेवढ्या छोट्या सहलीत सौम्या स्वतःच्या पायावर उभी, आदित्य शिक्षक बनलेला, विवान छोटा हिरो बनलेला आणि शंतनू निवृत्तीनंतर घरात रमलेला. त्या हसऱ्या गाडीत शांता जणू आयुष्याच्या गाडीत पुढच्या सीटवर बसली होती आणि तिचं सारथ्य सगळं स्वीकारलं होतं. रात्री झोपताना सौम्या तिच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, आई, तू आम्हाला कुठून मिळालीस हे समजायला किती वेळ लागला, पण आज मला वाटतं प्रत्येक अनाथ मुलाला जर एक अशी दुसरी आई मिळाली तर तेही आयुष्यभर चांगलं आयुष्य जगू शकतात.
शांता डोळ्यातून पाणी पुसत म्हणाली, बाळा, आईपणाला दुसरं तिसरं म्हणणं चुकीचं आहे. जिला कोणताही हक्क नाही पण तरीही ती जीव ओवाळून टाकते, ती खरी आई असते. घरात एक फोटो फ्रेम टांगलेली होती. त्यात लिहिलं होतं, आई ती जी जन्म देईनच असं नाही, पण जी जन्मभर साथ देईन अशीच असते. शांतानं डोळे मिटले. आता तिला कुठलीही कमतरता उरली नव्हती. ती आई झाली होती. ती दुसरी नव्हती, ती एकमेव होती, सर्वांची आई. मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि ओम नमः शिवाय लिहायलाही विसरू नका.